हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा वगैरे? माझी झालेली आहे, फ्रेश वगैरे झाली आहे मी आणि मी ग्रीन टी घेतली आणि बसले, म्हटलं व्हिडिओ बनवावं. तर बरेच असे किडे यायला लागलेले आहेत. खूप सारे असे नाही का, ज्यांचा फक्त 1-2 तासासाठी जन्म असतो ना, ते किडे यायला लागले आणि ते किडे येऊन इथं रेंगतायत नाही का. किती जणाला सकाळपासून 3 ते 4 जणाला मी हाईड केले. ते वारंवार मला नवरा कुठे आहे अशी कमेंट करत आहे. तर इथं फक्त त्याच घाण लोकांसाठी आहे ज्यांना माझ्या नवऱ्याचं पडले, त्यांच्यासाठीच फक्त मी उत्तर देणार आहे. तुमच्या आई बहिणीजवळ जो आहे तो कोण आहे, बरोबर की नाही? तो तुमच्या आई बहिणीजवळ येतो ना, म्हणून तुम्हाला त्याची एवढी चिंता पडली, बरोबर की नाही, की कुठे आहे विचारायचा. तर तुमची घाण तिकडं घालायची, इथं नाही घालायची माझ्या चॅनलवरती. काय माझ्या चॅनलवरती जर घातली तर मी असं करेल तुमच्यासोबत. तर माझ्या वाटेला जाताना एक वेळा नाही बाबा, 100 वेळा विचार कर, कारण माझं डोकं लय खराब आहे. जे लोक घाण विचाराने येतात ना, ते लोक माझ्या आजूबाजूला सुद्धा मला नाही आवडत, बरोबर की नाही? आणि राहिला प्रश्न आता की ताईने, उज्ज्वला ताईंनी मला विचारले की म्हणजे त्या तर साजरीच करत नाही आहेत वटपौर्णिमा, काय होईल का? तर काही होत नसतं ताई. ते कसं एक आपली परंपरा आहे, रीती आहेत, म्हणून त्या पाळायच्या असतात, करायचं असतं. आणि नाही का, तुम्ही कितपत इज्जतीनं मान सन्मानाने एकत्र राहता, एकमेकावर प्रेम करता, एकमेकावर विश्वास ठेवता, एकमेकाला किती इज्जत देता आणि एकमेकासोबत तुम्हाला किती आयुष्य घालवायचे ह्याच्यावर अवलंबून असतं. तुम्ही किती, आता मला सांगा, जेवढ्या बी बायका वडाला जातात, हे करतात का हो, त्याच्यातले कुणाचेच नवरे गेले नाही आहेत का सांगा तुम्ही? कोरोनामध्ये एवढे लोक गेले, त्यांच्या बायका काही वडाला जात नव्हत्या का? तरी पण गेलेच ना, सांगा तुम्ही. उपवास तपास ठेवतात तरी पण ते लोक गेलेच की. मी सुद्धा, मला असं वाटतंय, मी जी एवढे वर्ष घातलेत ना, उपास तपास राहिली, पूजा केल्या त्याच्या नावाने, प्रत्येक ह्याच्यामध्ये त्याचं सुख मागितलं, हे कुठंतरी माझं चुकले, बरोबर की नाही? आणि मी टायमिंग व्यर्थ घालवला आहे किंवा मी स्वतःच्या आत्म्याला उपाशी मारले, आणि ती पण अशा नालायक माणसासाठी, बरोबर की नाही? तर मला ते सांगायचे, मांडलं ना तर सर्व चांगलंच असतं आणि नाही मांडलं तर काहीच चांगलं नसतं. आता तुम्ही ह्या जेवढ्या बी बायका वडायला गेल्या, बरोबर, त्या बायका नवऱ्यांना किती आदर आणि सत्कार देत असतील, सन्मान देत असतील आणि किती प्रेमाने बोलत असतील आणि त्या किती प्रेमाने राहत असतील, हे आपण विचार करू शकतो का?
सांगा तुम्ही. अरे, त्या वडाला गेल्या असतील आणि घरी आल्यानंतर नवरा जर एखादा काही केलं नसेल त्यांना काम बीम अगर मदत नाही केली तर मी सकाळपासून उपाशी म्हणून त्याला शिव्या देतात, बरोबर की नाही? तर हे कितपत योग्य आहे तुम्ही सांगा. त्याच्या नावानं उपवास ठेवायचा, त्याच्या नावाने वडाला जायचं, त्याच्या नावाने सजायचं धजायचं, त्याच्या नावाने सगळं करायचं आणि त्यालाच शिव्या द्यायच्या, त्यालाच त्रास द्यायचा, त्याचेच पैसे उडवायचे आणि त्यालाच परेशान करायचं. अहो, आता मी पुढे थोडासा त्याची एक मी थोडीशी झलक घेईल की ते मुलांनी पण माझ्या ऐकलेले आणि आम्हाला घ्यायला आला होता तिथं वडाच्या तिथे, कारण माझ्यापासून लांब आहे तर मला गाडीवरतीच जावं लागतं. प्रत्येक सणाला मी बाहेरचे जे सण असतात जाऊन करायचे असतात आउटडोअर, त्या सणाला मला ज्या बी ठिकाणी जायचं असतं ना ते लांब आहेत माझ्यापासून, त्यामुळे मला गाडीशिवाय पर्याय नसतो. तर आम्ही गाडीवरतीच त्याला बोलवून घेतलं होतं आणि आम्हाला त्याला नेऊन सोडलं आणि परत तो घ्यायला पण आला होता. तर तो तिथं घ्यायला आल्याच्या नंतर थांबला होता ना, तर तुम्हाला सांगते ॲक्च्युली तिथंच वडाला आलेली बायको आहे आणि तिथंच तो आला आणि तिला म्हणतो की बस झाली की म्हणे, आणि मला एवढा कंटाळा आला आणि कशाला इथं दोरे बांधायला आलीस म्हणे, तुझ्यासोबत राहणं माझं मुश्किल झाले, कशाला इथं दोरा बांधायला आली. विचार करा, त्या बाईनं उपाशी तपाशी राहिली दिवसभर, स्वयंपाक पाणी हे ते पूजा किती काम राहतं तुम्ही सांगा. आणि तो नवरा तिथे येऊन जर तिला तसा बोलला तर काय वाटलं असेल तिच्या जीवाला, बरोबर की नाही? असं आहे ह्या समाजामध्ये, असं आहे की आपण काही केलं तरी पण लोक नावं ठेवतात आणि आपण काही नाही केलं तरी पण लोक नावं ठेवतात. परंतु जे स्वतःच्या मनाला पटते तेच माणसाने करावं, माझं तर असं मत आहे. आणि असं जर काही घडत म्हणजे नाही का, वडाला गेलेल्या जेवढे बायका आहेत त्यांचे नवरे गेलेच नाहीत ह्या जगातून, असं एक तरी दाखवा मला. मला असं म्हणायचं नाही आहे, मला ह्याच्यावरती प्रश्नचिन्ह उठवायचं नाही आहे आपल्या भारतीय संस्कृतीवरती, परंतु की मी माझ्याच फक्त ह्याच्याबद्दल बोलत आहे की मी जे केले, एवढे वर्ष मी जे केलं, कसं असतं ती समोरच्याला स्वतःवरती वेळ आली ना तशी की समोरच्याला कळतं. आता बरेच जण तुम्ही कितीतरी मी अशा महिला आहेत, मला कुणाची नावं नाही घ्यायची किंवा काही नाही, कितीतरी अशा महिला आहेत ज्या नवऱ्यापासून ग्रस्त आहेत, वैतागलेल्या आहेत, परेशान, मार झोड करून परेशान झालेल्या आहेत. बऱ्याचशा महिला ज्या आता थोड्याशा शिकलेल्या आहेत किंवा ज्यांना थोडंसं तरी जग कळतं किंवा ज्या स्वाभिमानी आहेत त्या बघा तुम्ही जात नाही आहेत वडाला, पूजा करत नाहीत, संक्रांत करत नाहीत, काय त्यांना सुख दिले असं म्हणतात. पहिल्याच्या बायका कशा होत्या, आत्ता जरी त्यांना मारलं तरी सण असेल तरी त्या उठून जाऊन पूजापाठ करायच्या. पहिल्यासारखे दिवस राहिले नाही आहेत आणि पहिल्यासारखं बदल व्हायला पण पाहिजे, पहिल्यासारखं राहू नये. कारण त्यांचं आयुष्य किती कठीण आणि किती वाईट परिस्थितीमध्ये गेले आणि त्यांनी कसं जीवन जगलं. आता प्रत्येकाला स्वतंत्र आहे, तर प्रत्येकाने आपल्याला हवं तसं जगावं. परंतु जर एखादा नासका कांदा असेल, खूप त्रास देणारा, त्याचं रोज असे हाताची बोटं तुटत असतील बायकोवरती, तो बायकोला खूप मारझोड करत असेल, बायकोला इज्जतच देत नसेल, प्रत्येक शब्दागणी शिवी असेल, तर तशा नरखासारख्या नालायक माणसासाठी काही करणं व्यर्थ आहे. आणि तीच मी केले आणि माझं सगळं व्यर्थ गेले आणि माझं कुठेतरी चुकले. परंतु आता ह्यापुढे संक्रांत आणि वटपौर्णिमा ह्या दोन्ही माझ्या घरात मी बनवणार नाही आहे, नाही करणार आहे. ह्या नालायक माणसासाठी मला काही करायचं नाही आहे, कारण खूप झाले आता. आणि जशाच तसं जोपर्यंत जेवढं जेवढं माझ्यावर बीतले ना तेवढं त्याच्यावर बीतणार नाही, तोपर्यंत त्याला तो सिरियसली घेणार नाही. किती तकलीफ होते, किती त्रास होतो आणि किती दुःखातून जावं लागतं, त्याशिवाय माणसाला कळत नसतं. तर काही सण करायचे, काही सण केल्याने काही फरक पडतो, काय होतं, काही नाही होत, एवढं तर मला ज्ञान नाही आहे. परंतु मला फक्त एकच प्रश्न आहे की ज्या ज्या बायकांनी आत्तापर्यंत वटपूजा केलेली आहे त्यांचे नवरे गेले नाहीत का ह्या जगातून? फक्त एवढंच मला प्रश्नाचं उत्तर पाहिजे. आणि अशा नालायक माणसासाठी का करावं, बरोबर की नाही? जे लोक मारहाण करतात, बायकोला मान सन्मान देत नाहीत, त्रास देतात, बायकोला हक्क देत नाहीत, मुलांना हक्क देत नाहीत, वाऱ्यावर सोडून देतात, तिचं जगणं मुश्किल करतात, तिला मरणाच्या दारात नेऊन पोचवतात, अशा नवऱ्यासाठी कुठलाही उपास आणि कुठलाही सण नाही केला पाहिजे. पण ती मी केले ना, आता इथून पुढे करणार नाही. आणि मी फक्त माझ्यापुरतंच बोलते, बाकीच्यांचं मला घेणं देणं नाही आहे. कारण समाजाला ज्ञान शिकवायचा मी ठेका घेतलेला नाही आहे आणि समाज सुधरवायचा पण मी ठेका घेतलेला नाही आणि समाजाला नावं ठेवायचा पण मी ठेका घेतलेला नाही आहे. कारण मी माझ्या वैयक्तिक आयुष्याबद्दल आणि स्वतःबद्दल बोलत असते. आणि काही मूर्ख लोकांना एवढंसुद्धा समजत नाही आहे की मी त्या मुलीची कहाणी शेअर केली तर एक बावळट मला येऊन कमेंट्स करतोय की मग आता तू दुसरं लग्न केले का, आणि मग आता तो माणूसच कुठं आहे, तुझ्या आईच्या भोकात आहे तो माणूस, जा. जरा कान आणि डोळे उघडे ठेवून ऐकायचं की त्याच्यामध्ये काय शेअर केले, कुणाबद्दल आहे, आणि मग शेण खायचं. इथं येऊन असं फालतू शेण नाही खायचं, समजलं का?
12 बोडेच्या. तुझ्या वरती तुझ्या टायमिंगला खरंच एक पण माणूस नसेल, 12 जण चढले असतील तेव्हा तुझी असली 12 ठिंबाची अवलाद पैदा झालेली आहे. कारण ना मी जशास तशी बोलते आणि मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं आहे, चांगल्याशी मी चांगलंच बोलते आणि वाईटाशी मला वाईटसुद्धा बोलता येतं. मी जशास तशीच वागते आणि जशास तसंच वागावं माणसाने. जर असं असं जर हे केलं ना की हे असे किडे रेंगू दिले ना की हे किडे रेंगतच जातात. त्यामुळे ह्यांना ह्यांची जागा दाखवायला पाहिजे. थर्ड क्लास कुठले कुठून उठून येतात आणि असे भुनभुन करत आणि दुसऱ्याच्या ह्याच्या त्याच्या वाईटीवर नुसती घाण करत फिरतात. यांचे ही कसे असतात माहिती आहे का? मानसिक रोगी असतात हे. हे लोक जे आहेत ना, वाईट कमेंट्स करतात ना, हे मानसिक रोगी असतात. ह्यांना मानसिक आजार जडलेला असतो आणि ह्यांना कुठंतरी जाऊन घाण करायची हमेशा सवयी असते. मग ते कुठं ना कुठं ते असं शोधतच असतात आणि ती तिथं जाऊन घाण करतात आणि त्यांची भडास काढतात, असं असतं. परंतु अशा मानसिक रोगींना कितपत उत्तर द्यायचं, कितपत लक्ष द्यायचं. मला आता ही खूप जास्ती कमेंट झालेल्या होत्या. मी सकाळपासून 3 ते 4 जणांना हाईड केले, त्यामुळे मी आत्ता बोलते, नाहीतर मला एखादी जर कमेंट असती तर मी बोलले पण नसते ह्या विषयावरती, बरोबर की नाही? तर हे असे घाण करणं सोडून द्या, नाहीतर तुम्हाला खूप महागात पडणार आहे. आता कमेंट्सवरती सुद्धा तक्रार नोंदवली जाते, हे पण लक्षात घ्या. त्याच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल होतो, हे पण लक्षात घ्या. समजलं का? त्याच्यामुळे कमेंट्स करताना विचार करून करायच्या. कमेंट्स आपण लिमिटमध्ये कराव्या. आणि जर तुम्ही कोणाला ओळखत नाही, ज्याच्याशी तुमचा काही संबंध नाही, तर तुम्ही कशाला तुमचे तोंड घाण करून घेता हेच समजत नाही मला. खरंच तुम्ही अन्न खाता का तुम्ही असं नाली गटारीला तोंड लावून बसलेला असतात हे मला समजत नाही. कारण तुमच्या डोक्यात फक्त घाण आणि हाताला अशी रगतपित्ती फुटलेली असते, म्हणून तुमचे ते बोटं चांगल्या गोष्टीसाठी वळत नाही आहेत आणि तुमची बुद्धी चांगल्या गोष्टीसाठी जात नाही आहे. फक्त घाण शोधण्यामध्ये तुमची बुद्धी जाते आणि घाण बोलण्यासाठी तुमची बुद्धी तोंड जातं. त्यामुळे कदाचित तुम्ही गटारीची पैदाईस आहात, जे गटारीच्या ह्याच्यामधून किडे तयार झालेले असतात तसे तुम्ही कदाचित लोक आहेत, बरोबर की नाही? आणि मी जास्त हायपर होऊन बोलत नाही, हे नाही आहे, मी नॉर्मल पद्धतीनंच बोलते. परंतु लिमिटमध्ये राहून एखाद्याबद्दल विचार करायचा आणि एखाद्याबद्दल बोलायचं. मी त्या मुलीची कहाणी शेअर केलेली आहे, तर इतका टाकून दिलेलीची अवलाद आहे की तो म्हणतो मला की तो मदत करणारा माणूस आता कुठं आहे, मग तो दुसरं लग्न केलंय का, मला विचारतो. अरे तुझी अवकात तरी आहे का रे? हां, मला हा प्रश्न करायची. प्लीज व्हिडिओ बनवून सांगा, असे पण कमेंट्स करतोय मला की नेमकं काय ते व्हिडिओ बनवून सांगा प्लीज.
तर पहिलं तर मुद्दा, तुझं तोंड ही गटारासारखं आहे ना, इथून उचलून तिकडे जा. आणि दुसरा मुद्दा, माझ्या दारात जे चपला आहेत ना, त्या चपलापाशी उभा राहायची सुद्धा अवकात नाही आहे तुझी. तर तू मला प्लीज व्हिडिओ बनवून सांगा म्हणायची तुझी लायकीसुद्धा नाही आहे, बरोबर की नाही? तर थोडं अवकातीमध्ये राहून बोलायचं, अवकातीमध्ये राहून कमेंट्स करायच्या. आणि जरा डोळे आणि कान उघडे होत नसतील तर डॉक्टरांकडे जाऊन ये पहिलं. काय तुझी कानपूर लाईन बंद झालेली असेल तर डॉक्टरांकडे जाऊन ये आणि नंतर तू कमेंट्स कर, समजलं का? मी माझे पूर्ण व्हिडिओ बघितले म्हणे, मी तुमचे पूर्ण व्हिडिओ बघितले. कशाला आई घालायला गेल तर एवढा डेटा वाया घालवायला? एवढा पैसा जास्ती झालाय का? तर दान कर ना. तुला एवढा वेळ कसा आहे माहिती आहे का? का वेळ आहे तुला एवढा? एवढे सगळे व्हिडिओ बघायला तुला एवढा वेळ का आहे? तू बघत बसला, तर्क लावत बसला, तर तू रिकाम टेकडा आहे. जो असा बायकोच्या जीवावर जगणारा बेवडा, बायको कष्ट करणार आणि तू बेवडा असा तिच्या जीवावरती भाड खात जगणारा, आईची, बहिणीची आणि बायकोची भाड खाणारे तुझ्यासारखे नालायक लोक असतात, बरोबर की नाही? जे असे रिकाम टेकडे असतात, जे सगळे व्हिडिओ बघितले, तू जर सगळे व्हिडिओ बघितले असते आणि मन लावून जर नीट ऐकलं असतं ना, तर तुझी आई अशी नसती इथं घातलीस विचारण्यामध्ये मला चुकीचा प्रश्न ते पण. आणि तुला अधिकार दिलाय कुणी? तू आहे कोण? चिल्लर कुठला. फ्रेंड्स, मी एक लिमिटपर्यंत मी सहन करते, एक लिमिटपर्यंत गप्प बसते, परंतु जर वाईट हेतू असेल समोरच्याचा तर मला खूप राग येतो आणि मग मी बोलते. तर ही वाईट हेतूचेच लोक होते म्हणून मला ह्यांना उत्तर देणं गरजेचं वाटलं. कारण ना काही वेळेला आपण गप्प बसणंसुद्धा आपल्याला घातक ठरतं किंवा आपण चुकीचे आहेत असं ठरतं जर आपण उत्तर नाही दिलं तर. जर आपण चुकीचे नसेल, माझं तर पहिल्यापासूनच आहे, जर मी चुकीची नसेल ना, माझं चुकीचं असेल, चुकलेले असेल तर मी सॉरी म्हणून बाजूला निघते, पण जर माझं चुकीचं नसेल तर मी कोणाच्याही बापाला सोडत नाही उत्तर दिल्याशिवाय, एवढं मात्र खरं आहे. आणि <clears throat> जर आपण चुकीचे नाही आहेत तर का गप्प बसायचं? आणि तुमच्या नजरेत पाप आणि पुण्य काय आहे हे मला कमेंटद्वारे तुम्ही सांगा. माझ्या नजरेत काय आहे हे मी इथं सांगते तुम्हाला. माझ्या नजरेत पाप म्हणजे जे तुम्ही लपवता आणि पुण्य म्हणजे जे तुम्ही चार जणांशी शेअर करता. माझ्या नजरेत पाप आणि पुण्याचा हिसाब असा आहे की जे तुम्हाला चार लोकांसोबत शेअर करावं वाटतं ते तुमचं पुण्य आहे आणि पाप ते आहे जे तुम्हाला चार लोकांपासून झाकून ठेवावं असं वाटतं. तर माझी लाईफ खुली दुनिया आहे, खुली किताब आहे माझी लाईफ आणि माझं आयुष्य एकदम खुली किताब आहे. मी तुमच्यापासून कुठलीही गोष्ट लपवलेली नाही आहे आणि कुठलीही गोष्ट मी तुमच्यापासून लपवण्याचा प्रयत्न बी करणार नाही, कारण मी आलेच आहे वाईटीवरती यासाठी की मी जशी आहे तशीच मला दाखवायचं आहे आणि मी जशी ज्या ज्या परिस्थितीमधून गेली ती परिस्थिती मला तुम्हाला शेअर करायची आणि आता इथून पुढे बी मी ज्या परिस्थितीतून जाणार आहे ती लाईफसुद्धा तुमच्याशी शेअर होणार आहे, मग ते कुठल्याही पद्धतीनं असो, बरोबर की नाही? कारण आणि मी अशीच खुल्या मनाची, दिलदार मनाची आणि खुल्या माइंडची आहे आणि मला असंच जगायला आवडतं आणि माझं असं जगणं काही जणाला खूप टोचतं. मला समजत नाही मी किती जणाच्या गांडीत आग लावून आलेली आहे, त्यामुळे इतके लोक जाळत आहेत की त्यांना असं घाण बोलावं असं वाटतं, त्यांना असं घाण येऊन कमेंट्स करावीशी वाटते, त्यांना असं मला घाण नजरेने बघावं असं वाटतं. हेच मला कळत नाही की मी किती जणांच्या गांडीला आग लावलेली आहे, बरोबर की नाही? असंच म्हणावं लागेल ना मग आता. जो तो उठतो इज्जत काढली, इज्जत काढली, इज्जत काढली, इज्जत काढली. अरे इज्जत का निघाली माहिती आहे का? जे तुम्ही चार गल्लीत बसून बोलता ना, बोंबलता, ती पण इज्जतच आहे की तुम्ही घरातली सांगत फिरता, माझी सासू अशी करते, माझा सासरा तसा करतो, नवरा असा करतो, जाऊ अशी करते, ती तसं करतो, ही सुद्धा तुम्ही इज्जतच काढता चार बायकांमध्ये बसून. चार बायका जेव्हा तुम्ही बसतात तेव्हा तेच तर तुमचं चालू असतं. इकडची चुगली, चुगलीखोर असतात तुम्ही, इकडचं तिकडं, तिकडचं इकडं, त्याच्या घरात काय चाललंय, त्याच्या घरात काय चाललंय, माझ्या घरात काय चाललंय, तुझ्या घरात काय चाललंय, हे करत असतात. इथं तसं मी तुमच्या घरात काय चाललंय मी तुम्हाला कधी विचारले का? कुणी पण इथं म्हणावं ही विचारते कुणाच्या घरात काय चालले आणि मी माझ्याच घरातलं शेअर करते. तर मी तुमच्यासारखी चुगलीखोर नाही आहे आणि मी तुमच्यासारखी टाकून दिलेली पण नाही आहे, बरोबर की नाही? मी माझ्याच घरातलं माझंच मांडते इथं. तर तुमच्या एवढ्या बुडाला आग लागायचा संबंध येतो कुठून आणि तुम्ही कोण आहेत आणि तुम्हाला काय घेणं देणं, बरोबर की नाही? इथं मी दुसऱ्यांचा प्रश्न मांडत नाही आहे, दुसऱ्यांचं इज्जत चव्हाट्यावर आणत नाही आहे. मी माझीच इज्जत जे काय आहे ते माझ्या घरचं आहे, मी इथं शेअर करते, बरोबर की नाही? आणि राहिला प्रश्न मुलीची इज्जत, मुलीची इज्जत, अरे मुलीची इज्जत तिनं ज्याच्यावर प्रेम केलं ना त्याच्यासोबतच तिनं लग्न करून संसार करून राहते. तिची इज्जत मी कुठं काढली आणि कशी काढली ती तुम्ही सांगा आता तुमच्या पद्धतीने. मी फक्त माझ्या मुलीनं लव्ह मॅरेज केले, कशा पद्धतीने केले, काय केले, ही गोष्ट इथं शेअर केली. मी इज्जत काढली आणि मी ती झाकून ठेवलं असतं तर तुम्हाला चांगलं वाटलं असतं?
ए नासक्या कांद्यांनो, तुम्ही तुमच्या लायकीत राहून बोला ना. माझी मुलगी आहे, तिनं काय चुकीचं केले, काय बरोबर केले ही सांगायचा अधिकार मला आहे, बरोबर की नाही? आणि माझ्या मुलीच्या इज्जतीचा प्रश्न राहिला तर तुम्हाला एवढी पंचायत घेणं नाही पाहिजे तिच्या इज्जतीची. मी आहे की तिची इज्जतीची काळजी घ्यायला, आणि मी आहे ना बघायला तिचं कमी जास्ती. तुम्ही काय येणार आहेत का निस्तरायला? किती जणांनी तरी मला चांगल्या कमेंट्स केल्या की नाही, आमचे पण मुलं असं करतात, मुली तशा करतात, असं करतात, तसं करतात. आणि माझ्या मुलीनं माझ्या मुलीचं आयुष्य बरबाद व्हायला, हे व्हायला, तिनं काही एकासोबत प्रेम, एकासोबत कुठाने आणि तिसऱ्यासोबत लग्न असं तुमच्या बहिणींसारखं केलेलं नाहीये, बरोबर की नाही? तुमच्या आई बहिणीसारखं असं केलेलं नाहीये. तिनं ज्याच्यासोबत प्रेम केलं त्याच्यासोबतच लग्न केलं, त्याच्यासोबतच संसार करतीये. त्याच्यामुळं तिच्या इज्जतीचं तुम्हाला एवढी काळजी नाही पाहिजे. तुम्ही तुमच्या बहिणीचं बघा की ज्याच्यासोबत एकासोबत प्रेम केलं, दुसऱ्यासोबत झोपली आणि तिसऱ्यासोबत लग्न करून गेली. तुम्ही तुमच्या बहिणीचं बघा ना तुम्ही, किंवा तुमच्या मुलीचं बघा, किंवा तुमच्या बायकोचं बघा. ती तुमच्यासोबत लग्न केलंय, दुसऱ्यासोबत जाऊन झोपून येते, हां, आणि तरी तुम्हाला ती उष्टी पत्तरवाळी चालते. फालतूगिरी करायची उगाच येऊन दुसऱ्याच्या चॅनलवरती. तुम्ही असं केलं, तुम्ही तसं केलं, तुम्ही चुकीचं बोलता, तुम्ही जळता, तुम्ही आशीर्वाद द्यायला पाहिजे, तुम्ही लग्न करायला पाहिजे. अरे बिना आशीर्वादाची एवढी मोठी झाली का माझी मुलगी? आणि लग्न करून द्यायला त्यांनी ऑलरेडीच केले कायदेशीर पद्धतीनं, ती पण असं काही मंदिरात जाऊन माळा घातलेल्या नाही आहेत त्यांनी. हां, हे पण लक्षात घ्या किती माझी मुलगी आहे, किती हुशार आहे आणि किती शातीर आहे. अरे मी काय करू नाही ह्या गोष्टीची दक्षता घेऊन माझ्या मुलीने लग्न केले. काय कोर्टामध्ये जाऊन त्यांनी लग्न केले लिगली पद्धतीनं, अनलिगली नाही. म्हणून तर मी काही करू शकले नाही, म्हणून तर टेन्शनमध्ये येऊन इथं सगळं शेअर करत राहिले, नाहीतर मी खूप काही करू शकले असते. पण जाऊ द्या, जे झालं ते चांगलं झालं. परंतु तुम्ही मला शिकवायला जाऊ नका. तू अशीच करती, तू इज्जतच काढली, तिचं आयुष्यच बरबाद करती, हे करती, ते करती. आयुष्य जरी बरबाद केलं तर तुमच्या दारात येऊन पडून राहणार नाही आहे. ती माझी मुलगी आहे, माझ्याच दारात येणार आहे, बरोबर की नाही? आणि माझ्या मुलीचं वाटोळं करायचं, चांगलं करायचं, हे माझ्यापेक्षा जास्त तुमच्यासारख्या कुत्र्यांना काय कळणार आहे चार शब्द येऊन लिहून जायला, बरोबर की नाही? तुम्हाला एवढी कळकळ नसते, ते स्वतःच्या घरातल्यांचं बघा पहिलं.
ते उगच येऊन काहीतरी बाकीच्यांनी कमेंट्स वाचून म्हणा, वा किती छान कमेंट्स केली ह्यानं, बघा किती चांगल्या विचाराचं आहे. पण तुम्ही चांगल्या विचाराचे नाही आहेत. तुम्ही एक आई किती वाईट आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहात आणि स्वतःचं मत तुम्ही दुसऱ्यावर लादत आहात. तुमचं मत तुमच्यापाशीच ठेवा ना. एवढ्या चांगल्या विचाराचे आणि एवढ्या चांगल्या माइंडचे असते ना, तर तुम्ही अशी घाण कमेंट्स केली नसती. तर मी जे काही बोलले ते फक्त घाण कमेंट करणाऱ्यासाठी आणि वाईट लोकांसाठी आहे माझं. जे नवीन आत्ता कुत्रे यायला सुरुवात झालेली आहे आणि ते येतात आणि उगाचच हे करतात, यांच्यासाठी बोललेली आहे मी, माझ्या लोकांसाठी नाही आहे. आणि माझे लोक मला चांगल्या पद्धतीनं समजतात आणि ओळखतात. आणि मी फक्त मला चांगल्या ह्यांच्याशीच मला बोलायचं असतं, यांच्यावरतीच मला बोलायचं असतं. परंतु काही वेळेला घाण लोकांसाठी सुद्धा उत्तर देणं गरजेचं असतं, कारण आपण गप्प बसलो तर आपण चुकीचं ठरतो. मान्य आहे मला, चिखलात दगड फेकला की चिखल आपल्या अंगावर उडतो, पण जर असा चिखलाला ऊत येऊ दिला तर ते चिखल आणखीन उठतो, असं पण असतं. म्हणून कधी कधी दगड असं जोरात पण फेकायचा असतो की त्याचा पूर्ण नाशच झाला पाहिजे. सचिन, मला कशाची पार्टी मागत आहेस रे तू? मला क्लिअर कर, कारण मला समजतच नाहीये. आणि राहिला प्रश्न <laughs> आई तुला शिव्या देत आहे गिफ्ट म्हणून, तर ती आई आहे. आईची शिवीसुद्धा प्रेमाची असते आणि आईच्या तोंडातून फुलं पडतात, असं असतं आणि खरोखर आहे. मी काही मजाक करत नाही आहे, कारण मी पण माझ्या मुलाला चिडल्यानंतर शिव्या वगैरे देते, बोलते. मग काय त्याचा अर्थ असा होतो की मला त्याच्याबद्दल प्रेम नाही, मला त्याच्याबद्दल माया नाही किंवा मला असं असं काही नसतं. आई आहे ती आणि आई ही आईच असते. आई कधी रागावते, कधी प्रेम करते, कधी जीव लावते, कधी मारते, झोडते, कारण आईची जागा कुणी घेऊ शकत नाही. तर मी तुला हक्काने सांगते, जसं तू मला सांगतोय म्हणून सांगते, नाहीतर ज्याच्या त्याच्या घरचं ज्याच्या त्याला माहिती असते हे पण मान्य करते. आणि मुलं खास करून परेशान करतात म्हणून पण आई शिवी देतात, हे पण लक्षात घे, कारण मी पण एका मुलाची आई आहे, मला माहिती आहे किती परेशान करतात मुलं. आणि तू जे बोलला ना, तर हो, तुझ्यासाठी मी बोललेच नव्हते की लिंक देते म्हणून. बाकीच्या ताई वगैरे आहेत ना, यांच्यासाठी बोलले होते, कारण मला मागे पण ड्रेसच्या वगैरे कुर्तींच्या लिंक मागितली होती, वॉचची लिंक मागितली होती, तर मी त्या दिल्या होत्या. म्हणून ह्या ब्लाऊजबद्दल मला हे करायचं होतं. परंतु मी तुम्हाला सांगते, ब्लाऊज मागवू नका. असा सुंदर दिसतो, घातल्यानंतर पण सुंदर दिसतो, परंतु त्याची जी इथली स्लूज लावलेली आहे ना, मी आज रिटर्न केला आहे तो, तर ते जर आपल्याला थोडंसं टाईट झालं तर ते नेट आहे आणि सुपर ती सॉरी काय आहे तो ना, तो आहे तो, मला आता त्याचं नाव आठवत नाही आहे, तर तो असा त्या धाग्यापासून सुटतो.
सुटतो, खरंच सुटतो. एक थोडंसं मी तुम्हाला म्हणलं ना, मी पूर्ण चेक केलं नाही आहे, पण मी चेक केल्यानंतर तुम्हाला सांगेल. तर त्या त्या नेटपासून आणि त्या कपड्यापासून तो एवढा कपडा सुटलेला होता, म्हणजे असं इथं छिद्र दिसत होते इथं इथं. आता हा कपडा आहे आणि इथं नेट आहे, तर इथून तो सुटला होता, तर तो डॅमेज निघाला, म्हणून मी तो रिटर्न केला आहे. परंतु मला असं वाटतं की ज्यांची हेवी बॉडी आहे, म्हणजे असं स्ट्रॉंग आहेत माझ्यासारख्या, त्यांच्या लायक नाही आहे ती ब्लाऊज. कारण जर जास्त ताणलं किंवा आपण जास्त टाईट होतोय आणि हे करण्याचा प्रयत्न केला, आपण असं इझिली असं असं ओढू शकत नाही आहे त्याला, लगेच तिथं कपडा फसकतोय. तर ते तुम्ही करू नका, तो ऑर्डर करू नका. नाही आहे, दिसायला लुकमध्ये छान आहे, कपडा पण छान आहे, बस त्या भाईचा जो कपडा आहे जो त्यांनी वेगळा लावलेला आहे ट्रान्सपरंटचा, तो थोडासा नेट असल्यामुळे प्रॉब्लेम देत आहे की तो त्या धाग्यापासून निसटत आहे. तर प्लीज तो ऑर्डर करू नका. मी तुम्हाला सांगल म्हटले होते, त्यामुळे बरं झालं आठवणीत आलं. मी तुम्हाला शेअर करते की तुम्ही तो ब्लाऊज मागवू नका. ज्यांची तब्येत एकदम रोड आहे, ही तब्येतीनं एकदम हे आहे, ते मागवू शकतात, त्यांच्यासाठी योग्य आहे ते ब्लाऊज. परंतु माझ्यासारखी तब्येत असल्यानंतर नाही ते ब्लाऊज योग्य, कारण तो कपडा तिथून निसटतोय आणि आपण एक भलेही आपण 4 वेळा जरी घातलं तरी पैसे भेटतील, तो विषय नाही आहे. परंतु तो 4 वेळा तर सोडा, जर एखादा 2 वेळा जरी घातला तरी खूप मुश्किल असा कपडा आहे तो. त्यामुळे थोडा विचार करून ऑर्डर करताना करा. आणि शक्यतो सगळ्या गोष्टी म्हणजे नाही का, आवडल्या तर मागवायच्या, चांगल्या असतील तर ठेवायच्या, नसतील तर रिटर्न करायच्या. आणि रिटर्नचं ऑप्शन आहे, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही, बरोबर की नाही? तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye. बाबू, तू त्या दिवशी आम्हाला घ्यायला वडाच्या तिथं आला होता, त्यावेळेला तिथं एक व्यक्ती येऊन काय म्हणत होता बायकोला?
<laughs> तो म्हणत होता, ह्या बासक्या आता किती प्याऱ्या मारती, ह्या जन्मात भेटली, पुढच्या जन्मात काय भेटू नको मला तू.
हा.
जन्माचं तर लांबच राहिलं.
हा, असं म्हणत होता ना?
<laughs>
मग ती काय वाटलं असेल तिला?
काय त्याला बी कळलं पाहिजे.
आणि ती पण बायकांमध्ये एवढ्या येऊन बोलले, चुकीचं आहे ना, घरात बोललं तर काय वाटत नाही.
मग काय? हा.
हा, तर.